महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून याकरिता एकवीस वर्षावरील सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु या योजनेचा लाभ मतदानाचा अधिकार असलेल्या तरुण मुलीसह सर्व महिलांना देण्यात येऊन त्याकरिता फक्त आधार कार्ड व बँकेचे पासबुक एवढेच कागदपत्रे घेण्यात यावे. तसेच लाभार्थी महिलेला प्रत्येकी एक वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करण्याची अट घालण्यात यावी, अशी मागणी जनआंदोलन आधार संघर्ष समिती महागावच्या वतीने करण्यात आली. योजनेतील वयाची अट शिथिल करून मतदानाचा अधिकार असलेल्या तरुण मुलीसह प्रत्येक महिलांना योजनेचा लाभ देण्यात यावा. तसेच या योजनेसाठी भरमसाठ कागदपत्रे मागितल्याने महिलांना ही कागदपत्रे गोळा करण्यासाठी आपला वेळ व पैसा गमावून दलाल लोकांची भरती करावी लागत आहे. प्रत्येक लाभार्थ्यांना एक झाडाची लागवड करून त्याचे संवर्धन करण्याची अट घालून वर्षभरात जी झाडे संवर्धन करणार नाहीत त्या लाभार्थ्यांचे मानधन बंद करण्यात यावे. यामुळे महाराष्ट्रात काही वर्षात सर्वत्र वृक्ष लागवडीचे झाडेच झाडे दिसतील, त्यामुळे तापमान निश्चित कमी होईल, असे निवेदनातून नमूद केले आहे. यावेळी जगदीश नरवाडे, प्रीती सुनील आंबेकर, अवंती सुखदेव बेले, नरेंद्र खंदारे, माजी सभापती पंजाबराव पवार, साहेबराव जाधव, मोतीराम चव्हाण, विजयराव सूर्यवंशी उपस्थित होते.